आज आपण पुरणपोळी पाहतोय. त्यासाठी अर्धा किलो मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. ते हरभऱ्याची डाळ 2 ते 3 वेळा धुवून घेतली आहे. धुवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये 1 वाटी हरभरा डाळ आहे, त्यासाठी मी 3 वाटी पाणी घातलं आहे. पाणी घातल्यानंतर पाव चमचा हळद घातली आणि 1 चमचा तेल घातलं. थोडंसं मीठ देखील घातलं आहे मी त्यामध्ये. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा कुकर गॅसवर ठेवूया आणि कुकरच्या 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्यात. तर कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण पीठ भिजवायला घेऊया. तर पुरणपोळी करण्यासाठी मी 1 वाटी गव्हाचं पीठ आणि 1 वाटी मैदा घेतलेला आहे. तर तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठ किंवा फक्त मैदासुद्धा घेऊ शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि 1 चमचा मी पिठी साखर घालते, त्यामुळे पुरणपोळी लाटताना फाटत नाही. तर ते हे कोरडे साहित्य आहे ते सगळं मिक्स करून घेऊया व्यवस्थित. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर भिजवून घ्यायचं आहे. पहिले हे घट्ट भिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण पुन्हा मळून घेणार आहे. तर मी हे घट्टसर मळून घेतले आहे, ह्याला तेल वगैरे काहीच लावलेलं नाही आहे. आता एक 10 मिनटासाठी आपण हे झाकून ठेवूया. तर हे बघा 10 मिनटं झालेली आहेत. आता हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढं चांगलं पीठ मळाल ना तेवढ्या पोळ्या छान अशा मऊसूद होतात. तर तेल घेतले आहे 2 टेबलस्पून आणि थोडंसं पाणी घेतलं आहे. तर तेल पाण्यामध्येच हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा हाताच्या साहाय्याने छान असं दाब देत देत हे पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं पीठ चांगलं मळाल ना तेवढं पुरणपोळ्या छान अशा मऊसूद होतात. त्यामुळे हे तेल पाण्याने पीठ मळून घ्यायचं, थोडं तेल घालायचं, थोडं पाणी घालायचं, अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. आमच्याकडे पुरणपोळी करताना अशा पद्धतीने पीठ मळलं जातं. आम्ही एकदम मळून नाही ठेवत, पहिल्यांदा तेल वगैरे टाकत नाही, पहिलं पीठ मळून घेतो आणि त्यानंतर थोडं थोडं तेल पाणी घालून असं पीठ मळून घेतो. म्हणजे असं एकदम मऊसूत असं पीठ मळलं जातं. त्यानंतर आता पुन्हा 1 चमचा तेल घालणार आहे आणि पुन्हा व्यवस्थित मी मळून घेणार आहे. तर आता मळून झाल्यानंतर एकत्र करायचं आणि एका डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे पीठ सुकणार नाही आणि छान असं भिजलं जाईल. अर्ध्या तासानंतर आपण ह्या पुरणपोळ्या करायच्या. तोपर्यंत आपण डाळ बघूया. डाळ बघा छान अशी मऊसूत शिजली आहे 4 ते 5 शिट्ट्यांमध्येच. आता ही डाळ एका चाळणीमध्ये मी काढून घेतलेली आहे. खाली बघा कट झाला आहे, त्याच्या katachi Amity बनवण्यासाठी. आता ही डाळ पूर्ण निथळून घ्यायची आहे, पूर्ण कोरडी झाली पाहिजे तरच आपलं पुरण व्यवस्थित होईल. तर ओलसर राहिली तर आपलं पुरण पातळ होऊ शकतं. थोडीशी डाळ मी काढून घेतली आहे. आता आपण पुरण बनवायला घेऊया. त्यासाठी मी तोच कुकर घेतला आहे, त्यामध्ये 1 टेबलस्पून तूप घालायचं. हे तूप घातल्यामुळे सुद्धा आपलं पुरण पातळ होत नाही.
तूप घातल्यानंतर आपण डाळ घालूया. ही बघा एवढी कोरडी डाळ झाली पाहिजे तरच छान पुरण होतं आपलं, इथं पातळ होईल. आता ही डाळ 2 ते 3 मिनटं तरी या तुपामध्ये चांगली परतून घ्यायची आहे. अशी परतल्यामुळे पण पुरण पण छान टेस्टी लागतं आणि पुरण पातळसुद्धा होत नाही. डाळ बघा चांगली परतून झालेली आहे. त्यानंतर ह्याच्यात गूळ घालायचं आहे. तर मी फक्त गूळ नाही घालत, त्यामध्ये थोडीशी साखर घालते. म्हणजे पाऊण वाटी गूळ आहे त्यासाठी पाव वाटी साखर घालायची. म्हणजे अर्धा किलो डाळ आहे त्यासाठी 400 ग्रॅम गूळ आणि 100 ग्रॅम मी साखर वापरलेली आहे इथे. हे साखर टाकल्यामुळे सुद्धा आपलं पुरण पातळ होत नाही. आता गूळ आणि साखर घातल्यामुळे हे मिश्रण आपल्याला पातळ होणार. जसं जसं शिजेल ना तसं तसं हे पातळ होणार. तर घाबरायचं नाही. पहिल्यांदाच आपण जेव्हा करतो पुरणपोळी तेव्हा आपल्याला वाटतं की हे पुरण पातळ झालेलं, आता काय करायचं? तर मीडियम गॅसवर सतत सतत हलवायचं हे आणि पुरण शिजवून घ्यायचं. आणि गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची, नाहीतर हे पुरण गूळ आहे तर गूळ आहे ना तळाशी लागू शकतो. आता हे बघा पुरण मी 10 ते 15 मिनटं चांगलं शिजवून घेतलं. हा चमचा रोवून बघायचा, आपलं पुरण एकदम परफेक्ट झालेलं आहे. असं पुरण शिजवून घ्यायचं, म्हणजे आपल्याला कळत नाही पुरण झालं की नाही, त्यासाठी हा चमचा रोवून बघायचा. आता आपलं पुरण शिजून झालेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करायची. त्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा वेलची पावडर आणि थोडंसं जायफळ मी खिसून टाकणार आहे ह्याच्यामध्ये. असं फ्रेश जायफळ खिसून टाकलं ना ते फ्लेवर खूप छान येतो पुरणाला. आणि थोडंसं मी असं खिसून घालणार आहे. ते खिसून झाल्यानंतर आता हे सगळं पुरण आपण मिक्स करून घेऊया. वेलची पावडर, जायफळ पावडर जे आपण टाकलेलं आहे त्यामध्ये हे सगळं मिक्स करून घ्या. गॅसची फ्लेम बंदच आहे, पुरण छान गरम आहे. आता हे पुरण वाटून घ्यायचं आहे गरम गरम असतानाच. त्या चाळणीमध्येच आपण पुरण वाटून घेणार आहे. तर ह्याचं दोन काम होतं, आपण डाळ पण निथळून त्यामध्ये ठेवू शकतो आणि पुरणसुद्धा वाटू शकतो, किंवा तुमच्याकडे पुरण यंत्र असेल तर त्यामध्ये सुद्धा वाटू शकता, पाटा वरवंट्यावर सुद्धा वाटू शकता. जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्यामध्ये तुम्ही हे पुरण असं छान वाटून घेऊ शकता, पण मिक्सरमध्ये शक्यतो वाटू नका. अशा पद्धतीने आपलं पुरण मस्त मौसूद झालेलं आहे. पीठ आणि पुरण दोन्ही सेम असलं पाहिजे. आता आपलं पीठ पण छान असं भिजलेलं आहे. आता चपातीला जेवढा हुंडा घेतो चपाती बनवतो तेवढा नाही घ्यायचा, त्यापेक्षा छोटा घ्यायचा आहे आणि पीठ हे चांगलं असं हातावर मळून घ्यायचं आहे. ते बघा. त्यानंतर आपण आता पुरण घ्यायचं आहे. तर जेवढं पीठ घेतले त्याच्यात दुप्पट तरी पुरण घ्यायचं आहे, म्हणजे पुरणपोळी छान अशी खायला छान लागते. जर तुम्हाला जमत नसेल जास्त पुरण घालून पुरणपोळी लाटायला तर तुम्ही जेवढं पीठ घेतले तेवढंच पुरण घेऊ शकता.
दुप्पट घेतलं तर पुरणपोळी छान लागते. त्यानंतर मी मैदाच घेतलेला आहे. पीठ मैद्यामध्ये बुडवून छान अशी वाटी करून घेतली, जसं मोदकाला आपण वाटी करतो तशी. त्याच्यामध्ये पुरण भरलं आणि छान असा हुंडा करून घेतला. एक्स्ट्राचं पीठ असतं ते काढून घेतलेलं मी आणि हातावर असं थोडंसं प्रेस करून पूर्ण कोरडं पीठ लावले आणि हा हुंडा मी पोलपाटावर ठेवून छान असा हाताने पसरवून घेतला आहे, म्हणजे हे पुरण आणि व्यवस्थित सगळीकडे पसरलं जाईल. आणि कडेकडेने पुरणपोळी लाटायची हलक्या हाताने, जास्त जोर देऊन लाटली तर पुरण बाहेर येईल, त्याच्यामुळे हलक्या हाताने पुरणपोळी लाटून घ्यायचे, थोडं थोडंसं कोरडं पीठ लावून. आपलं पुरणपोळी लाटून झालेली आहे. त्यानंतर आपण तव्याला थोडंसं तेल लावूया किंवा तूप लावूया आणि त्यानंतर ही पुरणपोळी ह्याच्यावर टाकायची आहे. पुरणपोळी टाकल्यानंतर पुरणपोळी वरतून अशी फुगायला लागेल, त्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. पुरणपोळी बघा आपोआप फुगली जाते आणि वरतून मी असं तूप लावून घेते. बघा मस्त मऊ लुसलुशीत झालेली आहे आपली पुरणपोळी. आपली पुरणपोळी फुगली आहे म्हणजे आपलं पुरण आणि पीठ अगदी परफेक्ट झालेलं आहे हे समजावं. आणि पुन्हा वरती तूप लावून घेतले. पुरणपोळी भाजायला जास्त वेळ लागत नाही. मस्त आपली पुरणपोळी झालेली आहे. तर अजून एक तुम्हाला दाखवते. आता पुन्हा मी पिठाचा गोळा घेतला आहे, जेवढं पीठ तेवढंच पुरण घालून तुम्हाला पुरणपोळी करून दाखवते. अशा पद्धतीने हुंडा करून घेतला आहे. त्यातलं एक्स्ट्राचं पीठ पण मी काढलेलं नाही आहे, त्यामध्येच मी मिक्स करून घेतले. कोरडं पीठ लावून असं हातावरती गोल करून घेते मी आणि त्यानंतर कडेकडेने पुरणपोळी लाटून घ्यायचे. थोडं थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आहे. बघा दोन्हीही व्यवस्थित असेल पुरण आणि पीठ तर अगदी अजिबात पुरण बाहेर येत नाही, अजिबात लाटताना आपली पोळी फाटत देखील नाही. आता ही पण पोळी आपण भाजून घेऊया. आणि पोळी भाजताना मीडियमच गॅस ठेवायचा, फास्ट गॅसवर कधीच पोळी भाजायची नाही. ही पण महत्त्वाची टीप आहे, नाहीतर पुरणपोळी अगदी पातळ असते त्यामुळे करपली जाते. चपाती करताना आपण फास्ट गॅस करतो, पण पुरणपोळी करताना मीडियम गॅसवरच पुरणपोळी भाजून घ्यायची. अशा पद्धतीने मी सगळ्या पुरणपोळ्या करून घेतल्या आहेत. बघा मस्त आपल्या मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या झालेल्या आहेत. ह्या सर्व टिप्स वापरून तुम्ही देखील ह्या पुरणपोळ्या करून बघा. पुरणपोळी करायला बघा किती सोपी आहे. तर अशा पद्धतीने मऊ लुसलुशीत पुरणपोळ्या आपल्या झालेल्या आहेत. पण ह्याच्यामध्ये थोडीशी साखर वापरलेली आहे, त्यामुळे बघा पुरण बाहेर पडत नाही पोळीमधून, पोळीला चिटकून राहतं हे पुरण. हे बघा अशा पद्धतीने पुरणपोळी करायला खूप सोपी आहे. तुम्ही पण करून बघा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन छान रेसिपीसह. तोपर्यंत बाय.